श्रीशाकडून मस्त वाड्याची सारवण काढतायत.
पण आली ना तर तुम्हाला तीन तरी वाजणार, एवढा तिकडं लय चढायला लागते.
ही ती डुरी आहे आणि या डुरीवरचं पाणी अप्रतिम असं गोड असतं. भारताच्या नकाशाच्या आकारासारखं एकदम अवघड अशी वाट आहे बघा. इकडे अशी वाट आहे आणि इकडे पूर्ण उतरंडीचा भाग आहे. हळू हळू या, हळू या, हळू या, हळू येताना येतात बरोबर. दोन माकडा म्हणजे सुभाष आणि राणी. तुला नाही बोललो माकड, तुला बोलू शकतो मी? अजिबात नाही, माझी एवढी हिंमत. असं खळखळ खळखळणारा आवाज. हो हो, तुला पण आंघोळ भेटणार, तुला पण आंघोळ भेटणार, रडू नको. आमचा डब्बा गुरांनी खाल्ले, भाकऱ्यांनी डाळ खाल्ले फक्त. चला वा पुढे. हे केवढे जाडे जाडे मासे आलेत खायला. आता बघ तिकडे खाली बघ केवढी जाडी आहेत ती बघ.
हो तेच म्हणली, तिकडे बघ किती जाडे जाडे आले ते.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू, श्रीषा कडू, श्लोक खामकर आणि तिकडे आहे बघा तन्मय शिर्के माझा भाचा. तर आम्ही चौघे तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही गुरांना घेऊन चाललो आहे नदीवरती. म्हणजे गुरांवरती बारीक बारीक अशा बोचड्या गोचड्या झालेल्या, तर ते नदीमध्ये जाऊन ते मासे वगैरे त्यांना खातात.
चलो चलो श्लोक जी चलो. दे पिशवी.
तर नदीमध्ये धुवायला सुद्धा आणि पाण्यामध्ये घेऊन जातं, म्हणजे गुरं गुरांच्या बोतड्या ज्या असतात ते मासे खातात. तर अशी असणारे संपूर्ण व्हिडिओ. आणि सकाळ सकाळ मस्त वाड्याला फवारणीसुद्धा केली आणि बायकोने सारवलंसुद्धा. तर अशी असणारे संपूर्ण आजची व्हिडिओ. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब
चला तर मंडळी आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आमची नदीसुद्धा पहा किती छान आहे ते, आणि आवडली तर नक्की एखादी कमेंट करून सांगा. आणि तुमच्यापैकी कोण कोण नदीवर असं गुरांना घेऊन जायचं ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तर श्रीशाकडून मस्त वाड्याची सारवण काढतायत. गुरांना नदीवर न्यायचे. तर मस्त की जी गोचडी असते ना बोचडी, त्याची फवारणी केली. श्रीशाकडून कशी आहे वाट? आ काय?
पडली नाही म्हणजे झालं, पडली नाही म्हणजे झालं.
तिकडनं आली ना तर तुम्हाला तीन तरी वाजणार, एवढा तिकडं लय चढायला लागते.
आत्ता आलो आम्ही पारांब्यावरती. इकडे पारांबा, इकडे गणपती विसर्जन करतो. आणि सगळ्यात गोड पाणी जर कुठं असेल आमच्या गावामध्ये तर ही ती डुरी आहे. आणि या डुरीवरचं पाणी अप्रतिम असं गोड असतं, थंडगार, म्हणजे एखाद्या फ्रीजला सुद्धा लाजेल ना असं प्रकारचं पाणी गोड आहे इकडे. अशी गुरांची इकडे अवघड वाट आहे. पारांब्यापासून थोडं खाली आलो की <clears throat> पहिला म्हणजे जेव्हा आमच्याकडे नळ वगैरे नव्हते ना तेव्हा सगळी लोकं इकडे धुवायला यायची, कपडे धुवायला. आणि ही जी दगड आहे ती इकडून सरकत सरकत खाली आलेली आहे, त्यामुळे ती अडकली नाही तर इथे मस्त की जागा होती. आणि कसं वाटतं इकडचं वातावरण. आणि याच ठिकाणी असा भारताच्या नकाशाच्या आकारासारखं एक छोटंसं असं डबकं आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. हे बघा, थोडंफार असं भारताच्या नकाशासारखं दिसतं. तुम्हाला तिथे जाऊन सांगतो, तिथे दाखवून दाखवतो, तिथून एकदम सेम दिसतं. आणि हा पाणी जाऊन खाली नदीला मिळतो. आणि पावसाळी आम्ही इकडे गडदे वगैरे लावतो आणि खूप खेकडी वगैरे मिळतात इकडे. हे बघा, भारताच्या नकाशाच्या आकारासारखं दिसणार आहे डबका इकडे. एकदम आला राजा, कुठं आहे तनू?
आला राजा.
आला राजा. एकदम अवघड अशी वाट आहे बघा, इकडे अशी वाट आहे आणि इकडे पूर्ण उतरंडीचा भाग आहे. आणि तिकडे बघा कडा आहे, म्हणजे पूर्ण कातळाचा भाग आहे आणि पूर्ण असा चढ. चल
तो वाट दाखवतो म्हणून त्याला पुढे केलं तिथं कापूस पाहिजे काय ते सारखा मागं फिरतो.
चल चला थांब.
नदी दिसते.
हम्म नदी दिसते, पण आपल्याला वरच्या भागाला जायचंय, ह्या भागाला नाही जायचंय. चला चला सावकाश या, चला या या या, हळू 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 या, हळू या, हळू या, हळू या. हो चल चल राणी चल.
येताना कशी येते?
येताना येतात बरोबर. तिकडून एक दुसरीकडून सावरमाराकडून जायला आहे.
ते बोलले की दोन माकडा कुठे आहेत?
दोन माकडा म्हणजे सुभाष आणि राणी. तुला नाही बोललो माकड, तुला बोलू शकतो मी? अजिबात नाही, माझी एवढी हिंमत. <laughs> चल चला आता मस्त हळूहळू म्हणजे नदीच्या अगदी बाजूला आलोय. नदीचा तुम्हाला आवाज येत असेल, पाण्याचा असा खळखळ खळखळणारा आवाज. हो हो, तुला पण आंघोळ भेटणार, तुला पण आंघोळ भेटणार, रडू नको.
मला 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 पण भेटणार.
<laughs> हो. आणि गुरं आता मस्त की पाला, धामणीचा पाला वगैरे असे खात खात असे चाललेत.
आईला पडलो.
झाला कसला. ही बघा नदी आमची बाजूला, अगदी बाजूला. आणि नदीच्या बाजूने अगदी इकडे मस्त वाट आहे जी कुंभारढावावरती जाते. आणि कुंभारढाव आमचा म्हणजे फेवरेट आहे. कुंभारढावावरती खूप म्हणजे लहान पोरांच्या म्हणा, मोठ्या माणसांच्या म्हणा, सगळ्या पार्ट्या होतात. आणि गुरं वगैरे धुवायची असली, आंघोळीला यायचं असलं तरी कुंभारढावावरती येतो. फायनली आम्ही कुंभारढावावरती आलोय. आणि कुंभारढावाचा निसर्ग बघा, कुंभारढावाचा परिसर बघा. कोकम पण आहे इथे, एक काटेरी एक झाड आहे इथे. गुरांना तर इथे भरायचे आहे. आणि त्या ठिकाणी ना मस्त की पार्टी वगैरे करण्यासाठी मस्त अशी सावली सुद्धा आहे आणि चुली मांडण्यासाठी दगड सुद्धा आहे. तर तिकडे छान पार्टी सुद्धा होते. ढव आहे काय फुल नाही ते, हार लटका लटकला आहे म्हणजे पाणी एवढापर्यंत भरला असेल. आणि ह्या कातकऱ्यांचं बांधण होतं आदेश लोकांचं. इकडे हा मोठा ढव आहे, ओवलीचा ढव बोलतो ह्याला. आणि याच्यामध्ये खूप कांडली टाकलं तर खूप असे मासे सुद्धा मिळतात. तर कांडली टाकायला आम्ही येणार आहोत पुढच्या रविवारी. ह्या रविवारी फक्त गुरांना आणले, कारण गुरं जास्त वेळ थांबत नाही, त्यामुळे कांडली नाही आणल्या. आणि मासा का फडफडतोय आणि थोडासा आता ऊन झालाय, त्यामुळे आता गुरं थोडीशी भरतो पाण्यामध्ये. खा बाका पिशवी सगळं खाल्लं ना वाटतं.
हम्म आमचा डब्बा गुरांनी खाल्ले, भाकऱ्यांनी डाळ खाल्ले फक्त. बाकी आलूवडे आहेत, सुकट आहे आणि भात आहे ना का.
हम्म.
तर आता सुका सुका खायला लागला, डाळ बिल सगळी खाऊन टाकलं. खाऊ दे, आपल्यासाठी थोडासा ठेवलंय तर आपण खाऊ. चल चला पाण्यात.
पोरांच्या पाण्याचं आंघोळ
ही बा राणी पळते ती बाहेर.
हा भारी तब्येतीनं असं दिसतो.
चला वा पुढे.
नाही तुम्ही डुबत.
पाणी उडू नको, पाणी नको.
अरे अरे अरे, पडली असती बिचारी.
नाही.
हा ब.
शाबास शाबास.
अरे ह्यांना काय तुला फोन करते एवढे?
मग
लहान असताना सोडलं तरी पण आहे ते. आहे वाटतं. हे बघ, हे बघ माती बघ.
दे मोबाईल आण पुढे, मासे बघायला ये.
हे बघ माती बघ बघा बघा, हे बघा, हे बघ, हे बघ.
सर्दी नाही खवली.
हे आहे.
पण तू जवळ असला तू जवळ असलास किती जाणार पण नाही खाली, मासे येणार पण नाही तिथे.
ये.
पकडलीस? हे बघ, पकडल्यानंतर म्हणजे हाताने
दे मासा. हे हो. हे इकडं बघ. विहिरीत चढ.
विहिरीतून तो उड्या मारेल बाहेर.
इथं बघ. हा, इथं बघ. इथं नाही तिथे.
पिंडी तयार केली. केवढा मोठा मासा पकडला.
तन्मय, तिकडं पण तू घालायच नाही तू काय ते.
गावात नाही जाणार सोडायच्यात.
हे केवढे जाडे जाडे मासे आलेत खायला.
बोचड्या खातात ते.
हम्म, बोतड्या खातात
तो बघा, त्यातला सेम मासा आलाय तिथे.
भरपूर. आता बघ तिकडे खाली बघ केवढी जाडी आहेत ती बघ.
हो, तेच म्हणली, तिकडे बघ किती जाडे जाडे आले मस्त. तो बघा, तो बघा, त्या गाईच्या इथे.
हो, हा इकडे आला, परत येईल. ते बघ तिकडे आला परत.
हम्म.
हा आता बारीक आहेत, जाड्यावाले इकडे आले वाटतं.
राजूला खातायत.
राजूला नाही खात, राजूच्या बोचड्या नाही खात.
तेच ते. हट शी. शायला.
एकदा बघतो, एकदा बघतो. ते बघ, ते बघ गेली.
हट शी.
तो बघ गेला, सुभाष गेला बघ.
हट हट. आ. हट.
ये.
<laughs> अरे अरे अरे, सावकाश सावकाश.
चपाई ना रे.
बघा बघ
पडला.
या जा
घोड्यावर बसलेलास काय?
बैलावर बसलेला.
त्याचा लाडका बैल आहे ना, म्हणून त्याच्यावर बसलेला.
हम्म चल चरू दे त्यांना, आपण तर आता चरूया. चला भाकरी खाऊया,
भाकरी नाही, भात खाव्या.
तेच भात खाऊया. तर मंडळी आताच मस्त आहे की गुरांना धुवून झाले, म्हणजे गुरं बाहेर पडली, जास्त वेळ गुरं थांबत नाही आणि गुरं आता तिकडे समोरच्या भागाला थोडी चरत आहेत. तर आम्ही पण चरून घेतो, म्हणजे जेवून घेतो. आणि आम्ही आणलेली भाकरी, पण भाकरी गुरांनी खाल्ली आणि डाळसुद्धा खाल्ली. तर आता आमच्याकडे उरले फक्त आलूवडी उरले, सुकट उरले ना का, सुकट आणि भात. आता सुका सुका खायला लागणार आहे, पण ठीक आहे, घरी जाऊन तसं पण जेवायचंच आहे. तर नदीवर जेवण्याचं जे सुख असतं ते काही वेगळंच असतं, बरोबर ना? तर चला या जेवायला. माझा आंघोळ करण्याचा मूड होता, पण पाणी इतकं गार आहे तर माझा मूड कुठच्या कुठचा पळून गेलाय. <laughs>
आलवडीचा कुस्कूर झाला.
आलूवडीचा कुचकूर झालाय. हो हम्म घे.
पाहिजे तुम्हाला?
हे बघा इकडे आलूवड्या आहेत, इकडे सुकट आहे.
त्यातली घ्या तुम्ही, तुम्हाला. मी ह्याच्यातली. श्लोक खातो ना सुकट?
हो श्लोकला काय देशील तो खाईल. काय सगळ्या सुका सुका जेवण.
ही घे घे. ह्याच्यातल्या देसात आहे ना वड्या.
काय
डायरेक्ट पिशवी सकटच खातात सगळं आम्ही आलो तेव्हा.
<laughs> पिशवी सकटच चाललंय.
तुझी ते
हम्म थांबा.
बस सगळं गरम गरम.
तनुला देसात डब्बा. सवला
तेव्हा
पाहिजे अजून?
सवला बस झाली.
सोकू काय राग बीग मानू नको, गुरांनी डाल खाल्लं. <laughs>
खाल्लं.
खा, पोटभर नाही पण खा आता थोडंसं. आम्ही पण थोडंसं खाल्लं, तू पण थोडंसं खा. तर मंडळी आता गुरांना घेऊन जातो सरळ घरी, म्हणजे चरत चरत नेतो, अजून टाईम आहे.
चप्पल
आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथं थांबूया.
देवी.
भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका कोकणातील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगाल हीच अपेक्षा करतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. त्यानंतर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, टाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. बेबी चल, चला घरी चला. ही कोकम बघ केवढी झाली. बाय बाय कुंभारडव, चला चला. काय रे आहे
चला लवकर.
फाटा घेतो तुला, आपल्याला थोडं हे पण होईल ना.
आपण जाऊया परत फाट्या ना.
फाट्याला जायचं आहे, खाली उघड्यात आहेत ते आणायचेत ना.
हम्म.
थोडा हलका आहे, चला.
मी हो पुढं.
हम्म.
या तुम्ही.